अमरावती शहरात धुळवडीच्या दिवशी एक हजार पोलीस रस्त्यावर, धूळवडीला गालबोट लागू नये यासाठी पोलीस सज्ज. शहर पोलिसांकडून ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम शहरात राबवण्यात आली. तसेच उड्डाणपूल बंद होते. धुळवडीच्या दिवशी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी अमरावती शहरात शंभर पोलीस रस्त्यावर उतरले होते. यात तीन डी सी पी, बारा अधिकारी रस्त्यावर होते. तसेच महत्त्वाच्या ठिकाणी चौका चौकात नाकाबंदी लावण्यात आली. दारुड्यांनी शहरात धुमाकूळ घालू नये यासाठी ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीमसुद्धा पोलिसांकडून राबविण्यात आली. इरविन ते राजापेठ, गाडगेनगर ते शिवाजी कॉलेज यासह शहरातील अनेक सगळे उड्डाणपूल दिवसभर बंद होते. नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर कडक कारवाई करू असा इशारा पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दिला होता. डीजेला परवानगी नसून रस्त्यावर कोणीही डीजे वाजू नये असंही पोलिसांनी बजावलं होतं. वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके यांनी अधिक माहिती दिली.
संपूर्ण देशामध्ये तसेच अमरावती शहरामध्ये धुलिवंदन मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे. तसेच संपूर्ण शहरामध्ये उड्डाणपूल बंद करण्यामागे दारू पिऊन वाहन चालवणे तसेच रॅश ड्रायव्हिंग करून कुठलाही अपघात घडून जीवितहानी होऊ नये या उद्देशाने सकाळी आठ ते दुपारी तीन वाजेपर्यंत सर्व उड्डाणपूल बंद करण्यात आलेले आहेत. सर्व बॅरिकेटिंग करण्यात आलेले आहे आणि वाहतूक पोलीस अंमलदार सर्व उड्डाणपुलाच्या पायथ्याशी दोन्हीकडच्या हजर आहेत. तसेच संपूर्ण शहरामध्ये मेन मुख्य चौकांमध्ये तसेच गर्दीच्या ठिकाणी वाहतूक अधिकारी आणि अंमलदार नेमण्यात आलेले आहेत. सर्व वाहनांची दारू दारू पिऊन वाहन चालवणे किंवा रॅश ड्रायव्हिंग किंवा ट्रिपल सीट अशा सर्व वाहनांची तपासणी सुरू आहे आणि जे वाहतूक मोटर वाहन कायद्याचे उल्लंघन करतील अशावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की मोटर वाहन कायद्याचे उल्लंघन करू नये, तसेच दारू पिऊन वाहन चालवून अपघातास अपघात अपघातास चालना देऊ नये. त्यामुळे सर्व नागरिकांना मोटर वाहन कायद्याचे पालन करण्याबाबत आवाहन करण्यात येते आहे. तसेच सर्व नागरिकांना धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा.